सगळ्या ताईंची dhanlakshmikunchnची सेवा विधिवत झालेली आहे. तर बऱ्याच ताई म्हणतात की कुंकू ताई नसतं म्हणजे सेवा करून देत नाही का. तुमच्या माहितीसाठी सांगतो की आपल्याकडे हळदीचं कुंकू आपण वापरतो, प्युअर हळदीचं, त्यामुळं कुंकू राहत नाही कुरिअरमध्ये, ते पुसलं जातं. पण सगळ्यांच्या dhanlakshmikunchnची सेवा झालेली असते. तुपाचा बघा दिवा लावून आरतीसुद्धा केलेली असते, मंत्र म्हटलेले असतात. तर प्रत्येकाच्या सेवेचा व्हिडिओ मला करणं शक्य नसतं, पण कोणताही कुंचन बिना सेवेचा जात नाही. कारण स्वामींसमोर ठेवून, कधी आत माता लक्ष्मीसमोर ठेवून या सगळ्या विधिवत मी पूजा करूनच हे कुंचन तुमच्यापर्यंत पोचवत असतो. तर बघा ह्या सगळ्या कुंचनची अशी विधिवत सेवा झालेली आहे. फुलं वगैरे, मंत्रपुष्पांजली, अक्षदा. तर काय होतं की कुरिअरचं काम पॅकिंगचा अभिषेक करतो, त्यामुळं कधी कधी नाही का त्याच्याकडून फक्त तो कुंचनच पॅक करतो. कारण काय होतं बऱ्याचशाच गोष्टी अशा मिक्स होतात कुरिअरमध्ये आणि त्यामुळं तो करतो. पण असं तुम्ही समजू नका की कोणत्याही ताई कुंचनची सेवा तुम्ही करून पाठवत नाही का, सगळ्यांच्या कुंचनची सेवा ही करूनच पाठवली जाते. तर अशी dhanlakshmikunchnची सेवा आहे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही प्रत्येकाने करा. तुमचा स्वानुभवसुद्धा शेअर करा. बऱ्याच त्यांचे बघा आर्थिक प्रश्न सुटत आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं म्हणत म्हणत हा कुंचन भरायचा आहे. चांदीच्या रत्नाने भरा किंवा कवड्या, गोमती चक्र किंवा तुम्ही तुम्हाला जसं शक्य होतं तसं चांदीचं एक कमळाचं फूल नक्की घ्यायचं आहे बरं का. एक हळकुंड, एक चांदीचं फूल, एक श्रीफळ आणि तुम्हाला लवंगा 7 घ्या, 11 घ्या, तुम्हाला जेवढ्या शक्य असतील किंवा 5 घ्या. पण चांदी लक्ष्मी मातेला प्रिय आहे. आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. जसं की बघा मी हा तुपाचा दिवा प्रज्वलित केलेला आहे, 2.5 तास चालतो. तर हा आपल्याकडं पंती सकट तुपाचा दिवा 20 रुपयाला मिळतो, तो सुद्धा तुम्ही त्या दिवशी सेवेसाठी लावू शकता. तर सगळ्यांची बघा विधिवत सेवा झालेली आहे. त्यामुळे प्रत्येक ताईने असं नका म्हणू की ताई सेवा करून पाठवत नाही तुम्ही dhanlakshmikunchn. तर आता नावं घेत नाही, कारण काय होतंय की सगळ्या ऑर्डर ज्या आहेत त्या आपल्या कॉम्प्युटरवरती असतात, सिस्टममध्ये असतात, त्यामुळे तुमचे सगळ्यांची नावं माहीत नाही ज्यांनी कोणी बुक केलेत. पण मी सगळ्यांची सेवा सामुदायिक करत असते, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. आणि सेवा करूनच तुमच्यापर्यंत हा सिद्ध करूनच पोचतो dhanlakshmikunchn. आणि या सेवेचे, कुंचनच्या सेवेचे बऱ्याच ताईंना खूप चांगले अनुभव आणि खूप चांगले रिझल्ट पण मिळतात. तर बघा अशी dhanlakshmikunchnची सेवा आहे, प्रत्येकाने करा. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये जे काही आर्थिक प्रॉब्लेम आहे ते दूर करा. गोमती चक्र, कवड्या, त्याच्यानंतर चांदीचं कमळाचं फूल, हळकुंड, तसंच बघा पंचरत्न, त्याच्यानंतर बघा चांदीचे तुम्ही असे जरी वस्तू ठेवल्या, पोवळा असतो ह्याच्यामध्ये, गुंज असतात, बऱ्याचशाच गोष्टी ह्याच्यामध्ये असतात. त्या लक्ष्मीमातेला प्रिय असणारे सगळे रत्न त्याच्यामध्ये टाकायचे आहेत बरं का. तर बघा तुम्ही चांदीने भरा किंवा तुम्ही त्याच्यामध्ये तांदूळ आणि थोडेफार रत्न, अक्षदा असतात. आणि हो, माता लक्ष्मीचा चांदीचा कॉईन घ्यायला विसरायचं नाही, आपल्याकडे सुद्धा अवेलेबल आहे. माता लक्ष्मीचा चांदीचा कॉईन पण असायलाच पाहिजे तुमच्या त्या सेवेसोबत. आणि अशी छान अशी तुम्ही dhanlakshmikunchnची सेवा करा आणि तुमच्यासुद्धा आयुष्यामधले बघा सगळे प्रश्न हळूहळू सुटतील.
आणि मी असं तुम्हाला म्हणणार नाही की तुम्हाला कोट्याधीश व्हाल किंवा कोटी रुपयाचा प्रॉफिट किंवा लाखो रुपये तुम्हाला मिळतील, पण जे काही तुमच्या घरी लक्ष्मी स्थिर होत नाही, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता नांदत नाही किंवा पैसा टिकत नाही किंवा खूप काही तुमच्या घरामध्ये प्रश्न असतात, नोकरी लागत नाही, प्रमोशन होत नाही किंवा उद्योगामध्ये व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, व्यापारामध्ये प्रगती होत नाही, तर अशा वेळी बघा तुम्ही ही dhanlakshmikunchnची प्रभावी सेवा करा आणि तुम्ही स्वतः मला तुमचा स्वानुभव शेअर करा. तसंच बघा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन म्हणजे श्रीयंत्र, त्याच्यावरती पण कुंकुमार्चन करायचं आहे. तसंच बघा माता लक्ष्मीची किंवा भगवान विष्णू माता लक्ष्मी अशी कोणतीही मूर्ती आपल्या घरामध्ये असायला पाहिजे, त्यांची सेवा करा. त्याच्यानंतर बघा अशी गणपती बाप्पा, तुम्हाला म्हणजे जसं तुम्हाला ज्या देवांची सेवा मी तुम्हाला जबरदस्ती नाही करू शकत की तुम्ही ही मूर्ती घ्यायची सेवा करा. तरी लक्ष्मी मातेची बऱ्याच त्यांना मूर्ती आवडते, तर काही दिवसामध्ये आपल्याकडे ती अवेलेबल होते, म्हणजे तयार होत आहेत मूर्त्या. पण ज्यांना हवी आहे ह्या मूर्त्या मिळत नाही शक्यतो कुठंच, कारण बघा माता लक्ष्मीचे भावाशी जिवंत कोरीव आहे, ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. कारण माता लक्ष्मीची जी पण तुम्ही सेवा मनोभावे करता ती फळं देते आणि माता लक्ष्मीचा मंत्र तुम्ही खूपदा बोलल्याने सिद्ध होतो, ह्याची प्रचिती खूपदा मी सांगते तुम्हाला. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असा मंत्र म्हणता म्हणता तुम्हाला तो dhanlakshmikunchn भरायचा आहे. आणि तो dhanlakshmikunchn भरल्यानंतर तुम्हाला जी सेवा सांगितली की एक पोटली घ्यायची आहे, तर त्या पोटलीमध्ये तुम्हाला ते सगळं dhanlakshmikunchnचं साहित्य भरायचं आहे. आणि पोटली तुम्ही घेऊ शकता किंवा नसेल पोटली तर तुम्ही एखादा पिवळ्या कलरचा किंवा लाल कलरचा कपडा घ्या. कलर फक्त काळा आणि निळा कलर नको, बाकी तुम्ही कोणताही कपडा घ्या. काळा, निळा आणि हिरवा हे तीन कलर सोडून कोणतेही कलर चालतील. तर त्या कलरमध्ये ते तुम्ही सगळे रत्न ठेवा आणि चांदी कॅरीबॅगमध्ये ठेवा, कारण चांदी लवकर ऑक्साईड होते म्हणजे काळी पडते आणि तुम्ही नंतर ते कोलगेटनं सुद्धा स्वच्छ करू शकता. आणि त्याच्यामध्ये कस्तुरी बॅग ठेवायची आहे तुम्हाला. त्या सगळ्या पोटलीला तुम्हाला एकदा गुलाबाचं अत्तर लावायचं आहे किंवा मोगऱ्याचं, आणि त्याच्यामध्ये कस्तुरी बॅग आपल्याकडे मिळते, 130 रुपयाला कस्तुरी बॅग आहे, ती तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायची आहे. आणि तुम्ही ते तुमच्या धनाच्या कपाटामध्ये किंवा कॅश बॉक्समध्ये किंवा तुमचा जो व्यवसाय उद्योग आहे त्याच्यामध्ये ते ठेवून द्यायचं आणि पुन्हा शुक्रवारी मंगळवारी काढून त्याची सेवा करायची आहे. आणि बऱ्याच ताई विचारतात, ताई dhanlakshmikunchn तसा ठेवला तर चालतो का? तसा नका ठेवू, कारण सेवा मंगळवार शुक्रवारी करा, रोज केली तर चालते, कारण आपल्याला पैसा रोज लागतो. मी तर कधी कधी म्हणजे ह्या 2 दिवसात केली नाही, पण माझी डेली dhanlakshmikunchnची सेवा चालू असते. रोज केली तर उत्तमच. फक्त त्याच्यात धन म्हणजे त्यातलं तांदूळ आहे ते बदलायचे आहेत, पुन्हा दुसऱ्या दिवशी दुसरे तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तुम्ही नैवेद्यामध्ये तुमच्या वापरू शकता, म्हणजे आपल्या भातामध्ये खाण्याच्या किंवा आपल्या धान्याच्या वर्षभराच्या कोटीमध्ये साठ्यामध्ये तुम्ही ते ठेवू शकता. तर अशी साधी सरळ सोपी dhanlakshmikunchnची सेवा आहे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये तुम्हाला 100% यश मिळतं. तर तुम्हाला जर dhanlakshmikunchnची सेवा करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर ही बघा माता लक्ष्मीची ही माळ आहे काचेची, तर ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला सगळ्या कलरमध्ये आहे. हा लाल कलर मी आज घातला आहे कारण लक्ष्मीची सेवा केली. तर ह्याच्यामध्ये हिरवा कलर मिळेल, पिवळा मिळेल आणि मल्टी कलर, ह्या अशा 4 कलरमध्ये ह्या माळा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुमच्याकडे जर माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तुम्ही बघा, मी फोटोला पण घातले एका व्हिडिओमध्ये, तुम्ही फोटोलासुद्धा ही माळ काचेची घालू शकता. म्हणजे बांगड्या आहेत, त्यांचे अलंकार आहेत. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि जर तुम्हाला ही कासव डिश हवी असेल तरीसुद्धा व्हॉट्सअप मेसेज करा, कारण ह्याच्यामध्ये बघा dhanlakshmikunchnची सेवा खूप चांगल्या प्रकारे करता येते. तुम्हाला कमळदळ काढता येतं कॉईनने. तर बघा तुमच्या सर्वांसाठी कमलदलचे कॉईन आहेत, ते लवकरच आपल्याकडे येत आहेत. ते पण ब्रासमध्ये आहेत कमलदल बनवण्यासाठी. बऱ्याच ताईंनी माझे 2 कॉईन बघितल्यापासून मागतायत, पण ते लवकरच आपण बनवत आहे आणि तुम्हाला ते लवकरच मिळतील. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आईसाहेब खूप गोड दिसत आहेत. ही मूर्ती हवी असल्यास लवकर बुकिंग करून ठेवा, कारण ही मूर्ती स्टॉकआउट लवकर होते. त्यामुळे जर हवी असेल तर आत्ताच बुकिंग करून ठेवा माता लक्ष्मीची. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर तुम्हाला आपल्याकडे चांदीचा ह्याच्यामध्ये छोटा कॉईन मिळेल. तसेच लक्ष्मी मातेची ही चांदीची जी पाऊलं आहेत ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना हवं आहे त्यांनी तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा माता लक्ष्मीला प्रिय असणारं गुलाब अत्तर आणि भगवान विष्णूंना प्रिय असणारं केवडा अत्तर हे मी आता सेवेसाठी घेतले. आणि आपलं स्वामींचं हिना अत्तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर क्वालिटीचे अत्तर आणि केमिकल नाही आहे, कोणते डाग मूर्तीला पडत नाहीत. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. लवकरात लवकर तुमचे कुंचन तुमच्यापर्यंत पोहोचावे आणि तुम्हालासुद्धा lakahmiprapti व्हावी, तुमच्या घरीसुद्धा अखंड लक्ष्मी नांदावी, तुमचेसुद्धा पैशाचे प्रश्न लवकरात लवकर सुटावे आणि तुम्हाला तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये यश आणि प्रगती मिळावी ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.